नमस्कार, मी अर्चना. Archana's Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहे वर्षभर टिकणारी लाल मिरची पावडर म्हणजेच लाल तिखट. मिरची पावडर बनवताना कोणत्या मिरच्या निवडायच्या, शिवाय मिरची पावडर वर्षभर टिकून राहण्याकरता काय करायचं, हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्याकरता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. मार्केटमध्ये अनेक प्रकारच्या मिरच्या पाहायला मिळतात. बेडगी, चपटा, शंकेश्वरी, काश्मीरी, तसंच लवंगी, रसगुल्ला, गुंटूर, तेजा अशा खूप साऱ्या प्रकारच्या मिरच्या मार्केटमध्ये असत्या. मग मिरची पावडर बनवताना कुठल्या मिरच्या घ्याव्या असा प्रश्न बऱ्याचदा आपल्याला पडत असतो. तर हे सर्व आपल्याला अवलंबून आहे आपल्या लाल तिखट कसं हवं. तुम्ही जर रोजच्या स्वयंपाकामध्ये जर झणझणीत भाज्या खात असाल ना तर तुम्हाला लवंगी मिरचीचा वापर जास्त करावा लागतो. आणि जर भाजीला रंग येण्याकरता चवीला स्वादिष्ट असं लाल तिखट हवं असेल ना तर मिक्स मिरच्यांचा वापर करायचा. इथं मी मार्केटमधून 3 प्रकारच्या मिरच्या घेतल्या, तेजा, बेडगी आणि शंकेश्वरी. 200 ग्रॅम गावरान धनं घेतले. धनांमध्ये जर काडक्या वगैरे असल्या ना तर त्या पाकडून घ्यायच्या आणि 100 ग्रॅम खसखस घेतली. 1 किलो तेजा मिरची घेतली. तेजा मिरची ओळखायला तर खूप सोपी, लाल चुटूक असते आणि तिचं कातडं पातळ असतं तर पटकन ओळखून जाते ती मिरची. आणि अर्धा किलो घेतली बेडगी मिरची. बेडगी मिरची तर कोणी ओळखतं, तिच्यावर जाडसर कातडं असतं आणि तिच्यावर खूप साऱ्या प्रमाणात सुरकुत्या राहतात, तर ती पण ओळखल्या जाते चांगलीच. आणि अर्धा किलो घेतली शंकेश्वरी. आणि शंकेश्वरी मिरची ओळखायला जाते, ती मध्यम तिखट राहते. आणि आपण 3 प्रकारच्या मिरच्या का निवडल्या म्हणजे आपलं लाल तिखट मध्यम तिखट होईल, तरी पण येईल आणि लाल तिखट रंगाला पण होईल, म्हणून आपण या 3 प्रकारच्या मिरच्या वापरल्या. मिरच्या कडकडीत उन्हात वाळून घ्यायच्या. चांगल्या जर वाळल्या ना तर त्या कांडायला किंवा बारीक करायला सोप्या जात्या आणि मिरचीचा कलर वर्षभर टिकून राहतो. मिरच्या कांडायला नेताना डब्यात किंवा पिशवीत घेऊन जायच्या, मोठी पिशवी पाहिजे फक्त. आणि त्यात धनं खसखस टाकून घ्यायची आणि जाडमीठ बरोबर घेऊन जायचं, कारण कांडपवाले काही काही लोकांना जाडमीठ मागतात, तर आठवणीने जाडमीठ घेऊन जायचं. काळ्या मसाल्याचा व्हिडिओ पण मी टाकला आहे या अगोदर, तर त्याची पण लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तर तुम्ही ती नक्की बघा. आणि तुमचं लाल तिखट कसं झालं ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. लाल तिखटला खसखस वापरली ना तर लाल तिखट चांगलं तेलकट होतं आणि धने वापरले ना तर आपली जी लाल मिरचीची भाजी आहे ना चांगली स्वादिष्ट होते. आपण कांडप यंत्रावर मिरची कांडून आणली आहे. तुम्ही बघू शकता आपल्या लाल तिखटला एक नैसर्गिक रंग आला आहे. कांडप करून आणलेलं लाल तिखट एका पसरत भांड्यात काढून घ्यायचं. 15 ते 20 मिनिटं थंड होऊ द्यायचं आणि हवाबंद डब्यात भरून ठेवायचं. आपलं लाल तिखट वर्षभर वापरण्यास रेडी आहे.